नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मंचरमध्ये युवकाची निघृण हत्या, एक तासात तीन आरोपींच्या आवळल्या मुसक्या. मंचर शहरात भरचौकात युवकाची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरले आहे. ही घटना शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजण्याचे सुमारास नंदिनी बिअर बार समोर घडली असून सदर घटनेत प्रशांत रवींद्र गांजाळे, वय पंचेचाळीस, राहणार एस कॉर्नर, मंचर या युवकाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. घटनेनंतर अवघ्या एक तासात पोलिसांनी खुनातील तिघा आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. शहाजी वामन इंदोरे, सचिन सुदाम इंदोरे, प्रतीक शिवाजी इंदोरे, सर्व राहणार चांडोली खुर्द, तालुका आंबेगाव या तिघांशी प्रशांत गांजाळे यांचा काही कारणावरून वाद झाला. वादाच्या दरम्यान शहाजी इंदोरे याने त्याच्याकडील धारदार शस्त्राने गांजाळे यांच्या गळ्यावर हल्ला केला. या हल्ल्यात गांजाळे जागीच कोसळले. त्यांना तत्काळ मंचर उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेनंतर मंचर परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिकांनी घाबरून दुकानांचे शटर खाली केले. रुग्णालयासह घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप गिल्ल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. या पथकांनी अवघ्या एका तासात अवसरी परिसरातून तीनही आरोपींना ताब्यात घेतले. दरम्यान घोडेगाव न्यायालयाने तीन आरोपींना शुक्रवार दिनांक आठ पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिले आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करत आहेत. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, यशवंत यादव, राजेश नलावडे, गणपत डावखर, पोलीस हवालदार नंदकुमार आढारी, संजय नाडेकर, सुदाम घोडे, तान्हाजी हगवणे, योगेश रोडे, अविनाश दळवी व हनुमंत ढोबळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अपूर्वा धायबरसोबत Thalak ghadamod.